नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. ईजनी जिल्हा परिषद शाळेचा अनोखा उपक्रम. महागाव तालुक्यातील ईजनी येथे जिल्हा परिषद शाळेच्या वतीने वृक्ष पालखी काढण्यात आली. सर्व गावामध्ये पालखी फिरून विद्यार्थ्यांमध्ये वारकऱ्यांची वेशभूषा करून वृक्ष पालखीचा अनोखा संदेश देण्यात आला. या पालखी सोहळ्यामध्ये सर्व शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी चांगलेच परिश्रम घेतले होते. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी महागाव तालुका प्रतिनिधी तुकाराम उमरे.
तर अजून आपण अ, थोडी आपल्या शाळेचे शिक्षक आहे बैरमकर सर यांच्यासोबत सुद्धा थोडी चर्चा करूयात. सर, काय संदेश दिला गावाला?
गावाला संदेश असा आहे की आज आजकाल आपण मानव जीवनामध्ये जल हे जीवन आहे, पण त्यासोबत आपल्याला जगण्यासाठी हवा हे एक ऑक्सिजन आपल्याला म्हणजे जीवनाश जीवनावश्यक आहे. आणि ते जर टिकलं या म्हणजे धकाधकीच्या जीवनात वाढती लोकसंख्या व वाढतं प्रदूषण ह्याच्यामुळं आपल्याला झाडं लावा आणि झाडं जगवा हा संदेश आमच्या शाळेमार्फत आमच्या मुख्याध्यापकांनी व सर्व शिक्षकांनी व आमच्या चिमुकल्यांनी फार उत्साहानं दाखवलेला आहे. ते जनतेला सांगायचं आहे की आपल्याला झाडे लावा आणि झाडे जगवा. आपल्याला जगायचं असेल तर एकच मार्ग आहे की आपल्याला जे भौतिक वस्तू आहेत, प्राथमिक वस्तू आहेत किंवा पा प्राथमिक जे आवश्यक आहे मानवाला मानवाला जर जगायचं असेल तर पैशाची आवश्यकता लागत नाही किंवा सोन्या चांदीची आवश्यकता लागत नाही किंवा संपत्तीची आवश्यकता लागत नाही. ह्याच्यासाठी एकच मार्ग आहे की आपल्याला जगण्यासाठी जे आवश्यक आहे त्याचा आपल्याला संपत्ती म्हणून जोपासना करायला आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीनं आमच्या शाळेतील चिमुकल्यांनी आमच्यासोबत जे संदेश देण्याचा प्रयत्न केला हे सर्व माध्यमातून व सर्व जगातून व्हायला पाहिजे. तेच आपल्याला आपल्याला म्हणजे आपलं जीवन जगण्यासाठी कामी येईल. आणि याच उद्देशानं मी सांगतो की आम्ही जागलो, आपणसुद्धा सर्वांनी जागायला पाहिजे. हाच माझा एक मानस आहे आणि एक संदेश आहे आमच्या जिल्हा परिषद शाळेमार्फत.
आज आपण आलो आहेत ईजनी जिल्हा परिषद मराठी शाळा, महागाव तालुक्यामध्ये प्रथमच आज पहिल्यांदा ईजनी या श शाळेच्या वतीने वृक्षदिंडी काढण्यात आलेली आहे. त्यामध्ये असा संदेश दिलेला आहे की वृक्षदिंडीचा संदेश हा शाळेने चांगल्या प्रकारचा दिलेला आहे. हे पहा, झाडे लावा पृथ्वी वाचवा, हे झाड मला वाचवा, झाडे लावा झाडे जगवा, अशा पद्धतीचा चांगला संदेश शाळेच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. तर आपण थोडंसं शिक्षकासोबत चर्चा करूया. सर, हे जे आपण शाळेचा कार्यक्रम घेतलेला आहे वृक्ष लाव वृक्ष दिंडी, त्या माध्यमातून आपण जे शाळेला लोकांना संदेश दिला ते नेमकं काय म्हणजे कोण्या पद्धतीचं आहे?
आता आपल्याला माहीतच आहे, आजकालचं जे वातावरण जरा ग्लोबल वॉर्मिंगमुळं आपल्या पृथ्वीची किती हानी होत आहे, हे आता भरून तर काही आपण काढू शकत नाही, पण त्याचा अत्तल अल्पशा का होईना एक योगदान म्हणून, एक जनजागृती म्हणून आपण या वृक्षदिंडीचं आयोजन केलेलं आहे की लोकांना का झाडाचं महत्त्व आज पटवून सांगण्याची वेळ आलेली आहे. त्या हेतूने आपण ह्या वृक्षदिंडीचं आयोजन केलेलं आहे.
तर पाहू शकता, असा एक चांगला संदेश हा गावामधून देण्यात आलेला आहे. आणि आपण भेटूयात आता या सर, शिक्षक पाटील सर, थोडं जनजागृतीबद्दल आम्हाला माहिती सांगा.
जगद्गुरू तुकोबारायांनी फार पूर्वी मानवाला संदेश दिलेला आहे की वृक्ष वल्ली आम्हा सोयरे वनचरे. परंतु कालांतराने मानवाला याचा विसर पडलेला दिसतो आहे, कारण जगामध्ये भरपूर असं ग्लोबल वॉर्मिंगचं वारं वाहत आहे आणि याला कुठेतरी आपल्याला आळा घालणं गरजेचं आहे. त्यामुळे वृक्षारोपण हा एकमेव उपाय आहे आणि आपण जर जास्तीत जास्त वृक्ष लावले तरच आपली पृथ्वी वाचेल, जीवन वाचेल, एवढं मी नक्कीच सांगू शकतो. आणि आमच्या चिमुकल्यांनी फार असा चांगला संदेश सर्वांना दिलेला आहे, त्याबद्दल आमच्या सर्व चिमुकल्यांचं खूप खूप कौतुक करतो. धन्यवाद.